सर्वप्रथम BS smart teacher या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या मनापासून स्वागत. आज आपण अतिशय महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. वरिष्ठ व निवड वेतनश्रेणी प्रशिक्षण 2025-26 यासाठी ऑनलाईन नोंदणी कशा पद्धतीने करायचं आणि त्या संदर्भामध्ये सर्व आवश्यक माहिती. सर्वात अगोदर महत्त्वाचं म्हणजे या प्रशिक्षणासाठी कोणते शिक्षक पात्र आहेत. दिनांक 30 एप्रिल 2025 रोजी ज्या शिक्षकांना 12 वर्षे आपल्या सेवेचे पूर्ण झालेले आहेत असे शिक्षक वरिष्ठ वेतन श्रेणी या प्रशिक्षण प्रकारासाठी पात्र ठरतील आणि ज्या शिक्षकांना 30 एप्रिल 2025 रोजी आपल्या सेवेचे 24 वर्ष पूर्ण झालेले आहेत त्यांनी निवड वेतन श्रेणी या प्रशिक्षण प्रकारासाठी अर्ज करायचा आहे. ओके. त्यानंतर सदर रजिस्ट्रेशन प्रक्रिया ही 15 एप्रिल 2025 रोजी सकाळी 11 वाजेपासून 25 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 6 वाजेपर्यंत पूर्ण होणार आहे. सदर प्रक्रियेमध्ये मुदतवाढ मिळणार नाही असे परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आलेले आहे. तरी काही अपडेट असतील किंवा काही नवीन माहिती आली असेल तर आमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर आपल्याला कळवण्यात येईल. सदर व्हॉट्सअप ग्रुप फक्त निवड श्रेणी आणि वेतन श्रेणी यासाठी मार्गदर्शन ग्रुप म्हणून तयार करण्यात आलेला आहे. आपला ॲड व्हायचे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली, तिथून आपण ॲड होऊ शकतात. सदर ट्रेनिंग हे सुट्टीमध्ये होणार आहे आणि डायटमार्फत घेतले जाईल. या संबंधीचा व्हिडिओ सर्वात अगोदर आपल्या ग्रुपवर आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड करण्यात आला होता. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. त्याचसोबत हे ट्रेनिंग रजिस्ट्रेशन प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने होईल आणि सर्व ट्रेनिंग ऑफलाईन पद्धतीने होईल. या संदर्भामध्ये सुद्धा सर्व माहिती आपल्या ग्रुपवर आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्याला आधीच कळवण्यात आली होती. जे अगोदर सबस्क्रायबर होते त्यांना ही सर्व माहिती अगोदर मिळाली होती. आता जे नसतील त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. या ट्रेनिंग संबंधी डिटेल इन्फॉर्मेशन आपल्याला वेळोवेळी पुरवण्यात येईल. ओके मित्रांनो, रजिस्ट्रेशन प्रोसेस करत असताना दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. सर्वात अगोदर आपला प्रशिक्षण प्रकार निवडणे, त्यानंतर आपला प्रशिक्षण गट निवडणे. ह्या दोन गोष्टी सर्वात महत्त्वाच्या आहेत. 2 वर्ष अगोदर जे ऑनलाईन ट्रेनिंग होतं त्यात अजूनही बहुतेक शिक्षक आहेत की ज्यांचे प्रशिक्षण पूर्ण झाले आहे पण प्रमाणपत्र आले नाही, कारण की त्यांनी या दोन प्रकारामध्ये खूप चुका केल्या होत्या रजिस्ट्रेशन प्रक्रिया करत असताना. ओके, अजूनही ते जे ग्रुप आहेत ते सुरू आहेत, त्यात भरपूर शिक्षकांचे मेसेज येत आहेत की आम्हाला प्रमाणपत्र कशा पद्धतीने मिळतील. हा व्हिडिओ जे पाहत असतील त्यांना आताही सांगतो की जे 2 वर्ष अगोदर ज्यांनी ट्रेनिंग केलं होतं त्यांना कोणत्या कारणास्तव प्रमाणपत्र मिळालं नसेल तर ते यावर्षीसुद्धा अर्ज करू शकतात, ट्रेनिंग घेऊन प्रमाणपत्र मिळवू शकतात. तरी अधिक माहितीसाठी आपण डायटमार्फत डिटेल इन्फॉर्मेशन घेऊ शकतात.
आता रजिस्ट्रेशन करताना महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रशिक्षण प्रकार. यात दोन प्रकार आहेत, वरिष्ठ वेतन श्रेणी आणि निवड वेतन श्रेणी. त्यानंतर यात एकूण 4 गट आहेत. गट क्रमांक 1 प्राथमिक शिक्षक 1 ते 8वीसाठी. त्यानंतर गट क्रमांक 2 माध्यमिक शिक्षक 9वी ते 10वी जे शिकवतात ते. त्यानंतर गट क्रमांक 3 उच्च माध्यमिक शिक्षक यांच्यासाठी आहे, जे 11वी ते 12वी शिकवतात. आणि गट क्रमांक 4 अध्यापक विद्यालयामध्ये शिकवणारे शिक्षक. हे 4 गट आहेत. आता फॉर एक्झाम्पल म्हणून XYZ शिक्षक घेऊया. हे 30 एप्रिल 2025 रोजी यांनी आपल्या सेवेचे एकूण 12 वर्ष पूर्ण केलेले आहेत. म्हणजे हे सदर ट्रेनिंगच्या वरिष्ठ वेतन श्रेणी या प्रकारामध्ये मोडणार आहेत. म्हणजे त्यांना वरिष्ठ वेतन श्रेणीचे प्रशिक्षण घ्यायचे आहे. आणि त्यानंतर सदर जे 4 गट आहेत त्या गटपैकी सदर शिक्षक हे 9वी ते 10वी वर्गासाठी शिकवतात, म्हणजे त्यांनी गट क्रमांक 2 हा सिलेक्ट करायचा आहे, कारण की ते माध्यमिक शिक्षक आहेत. मग त्यांच्या संपूर्ण रजिस्ट्रेशन करत असताना ट्रेनिंग प्रकार कोणता असेल, निवड श्रेणी आणि गट प्रकार कोणता असेल, तर माध्यमिक शिक्षक गट क्रमांक 2 असा त्यांनी पर्याय निवडून आपली रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण करायची आहे. नोंदणी करत असताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज आपल्याला आपला पगार ज्या पोर्टलवर होत असेल, थोडक्यात म्हणजे शालार्थ, सेवार्थ किंवा BMC, त्यापैकी डिस्प्लेवर आपल्याला जी माहिती दिसत आहे ती सर्व माहिती बरोबर आहे का चेक करा. कारण की रजिस्ट्रेशन प्रक्रिया करत असताना मेल ID आणि मोबाईल नंबर या दोन ठिकाणी OTP येणार आहे. या दोन OTPचे व्हेरिफिकेशन झाल्यानंतरच रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण होणार आहे. सदर माहितीमध्ये काही चूक असेल तर अपडेट करून घ्या, दुरुस्त करून घ्या. ओके. त्यानंतर ज्यावेळेस प्रोसिजर सुरू होईल रजिस्ट्रेशनची, प्रत्यक्ष व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळेल, त्या पद्धतीने कारवाई करा. रजिस्ट्रेशन करताना काही प्रॉब्लेम आला असेल तर आमच्या व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्या ग्रुपला जॉईन व्हा. अतिरिक्त मार्गदर्शनाची आवश्यकता असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर आणि गुड बाय.